हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. नको खेद करू, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. जैशी स्थिती आहे, जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कवतुक तू पाहे संचिताचे. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. समचरण सरोजं सांद्रनीलाबुदाभं जगन निहित पाणी मंडन मंडनाना तरुण तुलसी माला कंजरं कंजनेत्रं सदय धवल हासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया. कृपादाने कसे काय विस्तारू बाबाजी सद्गुरु दासा तुका. कृपादाने कसे काय विस्तारू बाबाजी सद्गुरु दासा तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्मृती प्रदेशं विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधी समृद्धिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवांची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा भेरू संपाद्य ज्ञानंच विधाय भक्ती लोकी तो न समाधिराज वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. मस्तक माझा पाया
मस्तक
मस्तक माझा पायावरी मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या आवडीने भावे आवडीने भावे हरिनाम घेशी तुझी चिंता त्याशी सर्व आहे. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग वारकरी संप्रदाय रूपी मंदिराच्या खामस्थानी विराजमान असणारे शांतिब्रह्मनाथ महाराज यांचा नामपर प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
म्हटले महाराज, तुम्ही म्हटले की नाथ महाराज हे खांबस्थानी विराजमान आहे वारकरी संप्रदाय रूपी मंदिराच्या, त्याला काहीतरी पुरावा आहे का? तर संत बहिणाबाई महाराज वर्णन करतात बघा, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, संत कृपा झाली इमारत फळाली. असे असणारे शांती ब्रह्मनाथ महाराज यांचा 6 चरणाचा गोडसा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी दोन शब्द परिहार द्यायचा तो असा, चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहाचं हे 44वं वर्ष आणि या 44व्या वर्षाची कीर्तनरूपी सेवा, प्रथम दिवसाची सेवा हरिभक्त परायण आमचे परमार्थ स्नेही वारकरी जनार्दन महाराज मस्के, पोलीस कॉलनी पडेगाव या ठिकाणी परिचय झाला होता आणि त्यांची इच्छा होती की या ठिकाणी तुम्ही महाराज सेवा करा. या हेतूने महाराजांनी फोन केला आणि या ठिकाणी सेवेकरता उपस्थित झालो. या सेवेकरता उपस्थित असलेले मुख्यत्वाने कीर्तनाला ज्यांची अशी गोडशी साथ आहे मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण महेश महाराज नरवडे, आणि आळंदीला तुमचे बंधू असतात का नरवडे महाराज? हां, ते त्यांचे बंधू आहेत, त्यांचा माझा थोडासा परिचय आहे. तर उत्कृष्ट असे महाराष्ट्रातील प्रख्यात मृदुंगवादक पखवाजवादक महेश महाराज नरवडे ते या ठिकाणी माझ्या कीर्तन साथीला उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज वर्णे माऊली त्यांची सुंदर अशी चाल आपण ऐकली. त्याचबरोबर रामदास महाराज तळेकर तेही या ठिकाणी गायक म्हणून कीर्तन साथीला उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या सप्ताहाचं नियोजन आयोजन करणारे मनोहर नाना लोखंडे, त्याचप्रमाणे सर्व संत तुकाराम महाराज वारकरी भजनी मंडळ भावसिंगपुरा आणि ज्यांची आज कीर्तन सेवा ज्यांनी घेतलेली आहे असे यशवंतराव हिम्मतराव पाटील लोखंडे दादा, हे सर्वजण या सहयोगामुळे, एकमेकाच्या सहकार्यामुळे ह्या सगळ्या सेवा घडत असतात. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. म्हटले महाराज तुम्ही सगळ्यांचं नाव घेतलं, आम्ही जर इथं कीर्तनाला आलो नसतो मग काय या खांबाला लाईटाला सांगितलं असतं का तुम्ही? माऊली वर्णन करतात, वक्ता तो वक्ता नोहे श्रोते नवीना. वक्त्याला किंमत तेव्हाच आहे जेव्हा श्रोते ऐकण्याकरता असतील. वक्ता तोच होतो जेव्हा त्याच्यासमोर श्रोते बसलेले असतात. ज्याच्यासमोर श्रोते नसतील आणि तो जर ओरडून सांगू लागला तर त्याची गिनती मूर्खामध्ये निघेल.
वक्ता तेव्हा शोभतो ज्याच्या पुढे श्रोते बसलेले असतील. माऊली म्हणतात, वक्ता तू वक्ता नोही श्रोते नवीन. म्हणून सर्व गायक वादक मंडळी, त्याचप्रमाणे टाळकरी मंडळी, परिसरातील भाविक मंडळी, उत्कृष्ट ज्यांची साऊंड सिस्टीम आहे ते साऊंड सिस्टीमवाले, त्याचप्रमाणे सर्व वारकरी मंडळी, पहारेकरी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. माता भगिनी पुरुष वर्ग सर्वांच्या चरणी विनम्रपूर्वक अभिवादन करतो आणि माझ्या कीर्तन सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल. त्याचप्रमाणे आमच्या शिवक्षेत्री जगद्गुरु तुकाराम महाराज विद्यार्थी आश्रम, आमचे गुरुबंधू हरिभक्तपरायण आदित्य महाराज तुमच्याच गावचे आहेत, ते या ठिकाणी पक्वासाथीला उपस्थित आहेत. दिदी पेटी वाजवते, सगळं वातावरण चांगलं जमलेलं आहे. त्यामुळे आपण आता सेवेकडे आता वळूया. मानवी जीवनाची इति कर्तव्यता अशी असते बघा, आपल्या जीवनातली चिंता नष्ट व्हावी. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या जीवनात.